कोरेगाव तालुक्याचा आमदार शरद पवारांवर टीका करतोय, दहशत माजवतोय, पैशाच्या राजकारणावर माणसं विकत घेतोय, अधिकारी कर्मचाऱ्यांवर तोंड टाकून अपमानास्पद वागणूक देतोय. हे किती दिवस चालणार? निवडणुकीला आता तीस ते चाळीस दिवस राहिलेत. साताऱ्यातील उभारणाऱ्या मेडिकल कॉलेजचा हा भंगार चोर, याला आता खऱ्या अर्थाने जागा दाखवण्याची वेळ आली असल्याचा कडवट टीका आमदार शशिकांत शिंदे यांनी महेश शिंदे यांच्यावर केली आहे. साताऱ्यातील कोरेगावमध्ये शिवस्वराज्य यात्रेमध्ये आमदार शशिकांत शिंदे यांनी शिंदे गटाचे प्रतिस्पर्धी आमदार महेश शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. पाहुयात आमदार शशिकांत शिंदे काय म्हणाले ते.
शंकरराव अण्णापासून शालिनीताईपासून अनेक नेत्यांनी नेतृत्व केलं. वैचारिक वार फार मोठे झाले, त्याला साक्षीदार समोर आहेत, व्यासपीठावरचे आहेत. उत्तमराव शिंदे होते शंकर अण्णांचे खंदे समर्थक, पहलवान गडी, पण शब्दाचे वार करत होते. या मतदारसंघामध्ये पहिल्या प्रथम अशा प्रकारची कीड लागलेली आहे. अडीच वर्षाची हवा डोक्यामध्ये गेल्यानंतर माणूस ज्या पद्धतीने राजकारण करतोय, ज्या पद्धतीने त्यांनी पवारसाहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या विरुद्ध आम्हाला त्याला पराभव करायचा, यासाठी शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून मी आपल्याला आव्हान करणार आहे. दादागिरीची भाषा मला फार येते, फक्त मी बंधनात आहे, रेप्युटेशनमध्ये म्हणून आहे. पुण्याचा एकतरी गोंड घेऊन आले होते लोकसभेच्या निवडणुकीला. बाबू आहे का इकडे? तो गुंड आला आणि त्याला रिव्हॉल्वर लावली, काम करायचं नाही, नाहीतर तुला उचलून नेन गोळ्या घालू. काय त्याचं नाव होतं? कानकटे का काय? ते मला नंतर कळलं. मी त्या कॉलेजचा हेडमास्टर आहे. याच्या पुढे जर एका कार्यकर्त्याला कोणी जरी दादागिरी केली तर बाकी सगळं बाजूला ठेवीन, जो करेल त्याला त्याच पद्धतीने उत्तर शशिकांत शिंदे देईल. किती दबाव, किती लोकांना हॅरेसमेंट. एस पी चांगले आहेत, खालचे हवालदार आहेत ना, ते चाले दलाल आहेत. जरा प्रांताध्यक्षाची क्षमा मागतो, जरा मला आज बोलावं लागणार आहे. काय झालं, सुसंस्कृतपणा करून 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 मी पण शिथिल झालोय.
आमच्या एका मंडळामध्ये आता परवाच्या दिवशी पूर्ण मंडळ बोलले नाही आम्हाला शिंदे साहेबांच्यावर जायचं. त्या हवालदाराने फोन केला, मंडळामध्ये राजकारण आणू नका नाही तर कारवाई करू, तुझ्या बापाची आहे. त्याला मी फोन करून सांगितलं, ह्याच्या पुढे जर असं पाय केलंस तर पोलिसाची वर्दी बघणार नाही, पोलीस सगळे चांगले आहेत माझे, त्यांना पण वाटतं ह्यो नालायक माणूस गेलाच पाहिजे. ग्रामसेवक, पोलीस पाटील सगळ्या सगळ्यांना त्रास आहे. प्रति मुख्यमंत्री आणि पंतप्रधान अमित शहा असल्यागतच बोलत असतो. त्याला मी एवढंच सांगितलं, त्याचं काय जर आता याच्या पुढं कळलं तर गाठ माझ्याशी आहे. गरिबांना काय त्रास देतो, खोट्या खोट्या गुन्हे दाखवायचे, खोट्या खोट्या केसेस टाकायला लावायच्या, धाडी टाकायला लावायच्या. आमच्या तर त्या दिनेश सनदच्या हॉटेलमध्ये तीन वेळा गॅस चेक करायला आले. सत्ता येते जाते साहेब, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, हे त्रिवार सत्य आहे. आणि तुम्ही वातावरण एवढं तापवताय त्यामुळे सत्य ते सत्यच होणार आहे. काल महा संपलाय, उद्यापासून टीव्हीवर ब्रेकिंग news किती जण तुतारी घेतात तेवढंच बघा. फक्त जयंत पाटील साहेबांना सांगणार आहे, गृह खाता आपल्याकडे घ्या. आणि मग नाही तर आमचं काय झाले, काँग्रेस संस्कृती झाले, सत्ता बदलली की सत्ता समोरची लोक आले की सांगतात नाही काम केलं पाहिजे, आपलं तसं संस्कृती नाही. साहेब अडीच चार वर्षामध्ये लय भोगलो आम्ही, दोन दोन केसेस माझ्या, दोन दोन केसेस. अरे लढायचं तर समोर लढा ना, हे काय रडीचा डाव. एक तर मिशा नाहीत, मिशा नाहीत. काय झालं, मी त्याला बोलत नव्हतो पण लय बोलायला लागल्या, बोललो आज बोलू जाऊ. साहेब तुम्हाला मी एकच सांगेल, गृह खातं घ्या, जे जे यादीमध्ये आहे सोडू नका, कारण आता जसा तसं राज्य केलं पाहिजे, ही खरी स्त्रीची इच्छा होती, त्याप्रमाणे आपल्याला लढलंच पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, त्या आरक्षणावर बोलले, ladaki bahin योजनेवर बोलले, पवार साहेब बोलले, उंची आहे. एवढा गर्वपणा नसावा, एवढा अहमपणा नसावा, एवढी मस्ती नसावी. आमच्याकडे रोज संध्याकाळी कोण भेटायला गेला ना कामासाठी, काही लोक आहेत त्यांचे कार्यकर्ते असे करतात, त्याला गावातून घेऊन जातो, याला गेलाय त्याला घेतात, लगेच तिथं फाड्या असतो लगेच टाकतात. काही लोक प्रेमाने गेली, काही लोक पैशाने गेली, काही लोक दबावाने गेली. साहेब जेवढे जात आहेत ना तेवढा माझा मला फायदा आहे, कारण लोकांच्या मध्ये उठाव एवढा येतोय. एक तर तुमच्यामध्ये एवढं सरकार चांगलं चाललंय म्हणताय तुम्ही, तुम्हाला माणसं का फोडावं लागताय? तुमचं सरकार चांगलं चाललंय म्हणून तुम्ही म्हणताय, एवढ्या योजना तुम्ही दिल्या म्हणून सांगताय, मग तुम्हाला दबावाचं राजकारण का करावं लागताय? आणि त्याला कमी का काय? महाराष्ट्रात कुठेही या ठिकाणी मतदारावर ऑब्जेक्शन घेतलं गेलं नव्हतं. प्री प्लॅनिंग सत्तावीस हजार मतावर ऑब्जेक्शन घेण्याचं काम केलं गेलं, केलं का नाही? आठ साडेआठ हजार लोकांवर ऑब्जेक्शन घेतलं. आमचा प्रशासनावर विश्वास आहे, माझ्या डिपार्टमेंटवर विश्वास आहे, माझ्या ग्रामसेवक तलाठी सगळ्यावर माझा विश्वास आहे, पोलीस डिपार्टमेंटवर विश्वास आहे. माझी तुमच्याशी वाद नाही हो. पण एक चूक झाल्यानंतर पाच वर्ष हा मानव तुमच्या डोक्यावर हुकुमशाही म्हणून बसेल. प्रशासनाने न्याय दिला, भांडतोय आम्ही. काय काय राजकारण करताय? लोकशाहीमध्ये निवडणूक होऊन द्या, हार जीत पचवायची पण ताकद लागते. रोज रोज तेच काम आहे. मी कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करणार आहे, जर उद्याचं शिवराज्य आणायचं असेल, अरे माझा नेता आहे, रोज महाराष्ट्र पिंजून काढतोय, रोज तुम्ही पण टीव्हीवर अभिमानाने सांगताय, कार्यकर्त्याच्या घरी गेल्यानंतर, तरुणांच्या घरी गेल्यानंतर मला प्रामाणिकपणाने लोक सांगतायत, या शरद पवार आमच्या इथे फिरत आहेत. आणि आता सर्वांनाच भीती शरद पवारांचीच वाटायला लागलेली आहे. अमित शहा येत आहेत, शरद पवार बोलतायत. कालपर्यंत त्यांच्या बोटाला धरून मी राजकारणात आलो ते म्हणणारे narendra modi सुद्धा शरद पवार बोलतायत. जेवढे जेवढे शरद पवार बोलतात तेवढे तेवढे ते मायनस होतात.
मगाशी गाडीत येताना मला जयंत पाटील साहेब सांगत होते, आम्ही बसलो होतो आणि साहेबांनी एका शब्दामध्ये सांगितलं, मागच्या दोन वेळा मला बरेच जण सोडून गेले, मी एकटा होतो आणि एकाची मी साठ करण्याची ताकद ठेवली. तुम्ही मावळ्या होतो आणि मला अभिमान आहे, एवढा पैसा, एवढा राजकारण, एवढा दबाव येऊन सुद्धा तुम्ही प्रामाणिक राहिला आहेत. हीच माझी पुंजी आहे, हीच पवार साहेबांची पुंजी आहे. तीस चाळीस दिवस राहिलेले आहे. आणि कोण बोलतो? मेडिकलचा भंगारचोर. नवीन फंड आहे. दिल्लीतली मंडळी मुंबई आणि महाराष्ट्रावर का डोळा ठेवतायत? कारण हा महाराष्ट्र त्यांना लुटायचा आहे. दिल्लीवाले पण लुटतायत आणि सध्याचे महायुतीतले राज्यकर्ते पण लुटतायत. कोट्यवधी रुपयाची कामं, एक्सलेन्शन अमाऊंट, पैसा कोणाचा? पैसा हा सर्वसामान्य जनतेचा पैसा काढला जातो. आणि आमच्याकडे ट्रिमिक्स रस्ता, कधी सिमेंटचा रस्ता आम्ही ऐकत होतो, आता बाळासाहेब पाटील आमच्याकडे ट्रिमिक्स रस्ता. नंतर अशी बातमी देतात फॉरेन टेक्नॉलॉजी, नंतर सांगता आधुनिक पद्धतीचं. पार्टनरशिप कोणाची आहे? स्वतःच कंपनी काढायची, स्वतःच कामं घ्यायची, स्वतःच करायचं, वीस टक्के घ्यायचे, चाळीस टक्के घ्यायचे आणि तेच पैसे जनतेला वापरायचे. आणि तुम्ही धमकी देण्याचा प्रयत्न करता. अहो, एक अंधबाई आहे, अंधबाई, तिचं घर पडलं, हाय कधी लागलेली आहे ना, कधी माणूस त्याला सहन होत नसतो. तुम्ही बघा, ज्येष्ठ मंडळाला आम्ही हात लावतो, पवार साहेबांची आणि आमच्या वडीलधाऱ्यांची शिकवण आहे. हा अरे तुरे बोलतो, कोणालाही काही बोलतो. मला गेलेली बरीच लोक बोलतात, साहेब फक्त निवडणूक लागून द्या, आचारसंहिता लागून द्या, तुमचं काम आम्हीच करतो. फार सण केलं. रमेशराव बोलले खरं आहे का नाही? त्याचं तोंड आता ब्राझीललाच पाठवायचं मला. आणि बोलतो भूमिपुत्र साहेब. आता भूमिपुत्राची व्याख्या मला आता कळायची. आता खेडमध्ये, मध्ये, पुसेगावमध्ये, बऱ्याच ठिकाणी, संभाजीनगर बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यातला माणूस तालुक्यात येतो, शिक्षणासाठी येतो, ह्याला येतो, त्याला येतो. मग तो भूमिपुत्र झाला का परगातला झाला? मग तो मतं का मागायला जातो? त्याला या लोकांनी भूमिपुत्र म्हणून बोलतो, त्यांनी मतच देऊ नये.
मी एवढंच सांगणार आहे, परत मी बोलणार आहे बरंच, पण याचा कार्यक्रम करायचा तो जयंत पाटलांच्या शब्दात करेक्टच करायचा. फार त्रास झालाय, मी घाबरत नाही कशाला. मी अंगावर आला तर शिंगाव घेणारा कार्यकर्ता आहे आणि याच्या पुढे जशा तसं उत्तर देईन हा माझा शब्द तुम्हाला. फक्त तुम्हाला एवढीच विनंती करणार आहे, असं पेटून उठा, असं पेटून उठा. मी त्या दिवशी
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.